गोपीचंद पडळकर विधानसभा कोठून लढणार? ब्रह्मानंद पडळकर यांची सुद्धा होम पिचवर चाचपणी. भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आगामी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी चालवली आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना तयारीच्या सूचना दिल्याचं बोललं जातंय. मात्र ते होमपिचवर असलेल्या खानापूर विधानसभा मतदारसंघातून लढणार की जतमधून हे अद्याप अस्पष्ट आहे. मात्र त्यांनी एक जूनपासून जत तालुक्याचा दौरा निश्चित केला असून जिल्हा परिषद गटनिहाय बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भाजपाचे स्टार प्रचारक असलेले गोपीचंद पडळकर विधान परिषदेचे सदस्य आहेत. जत विधानसभा मतदारसंघात धनगर, लिंगायत आणि बहुजन समाजाची संख्या मोठी आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांनी लोकसभेला पक्षविरोधी भूमिका घेतली, त्यामुळे जत तालुक्यात भाजपाकडे सध्या सर्व समाजाला एकसंघ ठेवून कार्य करणारा मोठा नेता नाही. त्यामुळे जतमधून विधानसभा लढण्यासाठी भाजपकडून पडळकर यांची चाचपणी सुरू आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून होमपिच असलेल्या खानापूर आटपाडी मतदारसंघाबाबत पडळकर काय भूमिका घेणार हेही महत्त्वाचं ठरणार आहे. महायुती झाल्यास नेमका मतदारसंघ कोणाला मिळणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. शिंदे सेनेकडे मतदारसंघ कायम राहिल्यास पडळकर यांची भूमिका कोणती राहणार हेही स्पष्ट नाही. कारण दिवंगत आमदार अनिल बाबर आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळाला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बाबर यांच्या विजयात पडळकरांनी मोठं योगदान दिलं होतं. मात्र त्यानंतर दोन हजार एकोणीसची चूक सुधारणार असल्याचं त्यांनी जाहीररित्या अनेक कार्यक्रमामध्ये बोलून दाखवले. Bureau report, S B N Marathi, Sangli.